की जय. पवन सूत हनुमान महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. पूज्य वाढवो निवांडरे कंठी सुदली पूजाग्रे तेने ते खोको गजरे मग ओकारी सुटली.
प्रभो रामचंद्र भगवान की जय. रेणुका माता की जय. गणपतीला नमस्कार करून कथा अनुसंधान सांगायला सुरुवात करीत आहे. कथेचं फार सुंदर कथा चालू आहे. माझ्यापेक्षा सांगणारी फार सुंदर आहेत महाराज. इथे एक एक कौन बळी म्हणल्यासारखं एक एक कौन सर्व कथा सुंदर चालू आहे. हनुमानजी कुणाच्या कुणी गेलेले आहेत? कुरुच्या नावाची राक्षीण आणि तिनं हनुमंतरायाला गिळण्याचा प्रयत्न केला, पण मात्र्यानं उड्डाण केलं आणि तिच्या पोटात गेली. पोटात गेल्यानंतर तिचे काळीज धरलं, काळीज असं धरून उपटायचे अशा तावर, तर तिचे तळमळ जीवात चालू झाली. म्हणली मला पित्त झालंय, लिंब खाल्ली वकून टाकली तरी बाहेर पडाना. कसं पडन, हे पक्क धरून बसलेलं होतं आणि पडासारखी गिराईक होतं काय. आणि त्यावेळेस तिनं असणारा विचार केला आणि विचार करून मनामध्ये भडभडा असणारी वकली महाराज, पित्त झाले म्हणून, पण तरी मात्र बाहेर पडले नाही.
पुढे देता ओकारे माग्या दोवात सरे गांजुआ धरिले वानरे आगी ओकारे लागले.
काय झालं महाराज, तिला असणार उलट्या तर व्हायला लागल्या, भडभडा वाकायला लागली आणि वानरानं एवढं गांधलं, एवढा त्रास दिला, म्हणली हे वानरानं माझी पाठ पुरवली. अशा प्रकारची ती असणारी त्रास होऊ लागलेला आहे आणि ती बोलू लागलेली आहे.
आजोबाताचे गजरे उडविल्या निशाचरी त्या परी ब्रह्मणी आंबरे पडोनी सागरी बुडाल्या.
अशी अवस्था झाली महाराज, त्या ठिकाणची तिची अवस्था झाली. हे असणार तिच्या असणार सर्व अन्न असणार उलटून पडलं आणि ही असणारी चक्रण पडली. कुठं पडली महाराज? समुद्राच्या कडीवर जाऊन तिकडं हुसाळून तिकडं जाऊन पडली. अशी अवस्था कोणी केली? हनुमानजीने हिची केली. म्हणले कुणाची, कोणच्या नावाची राक्षीनं हिची बेजारी. आणि येताना किती जणाच्या बेजारी करीत आले होते हनुमानजी, त्याची असणारे अंत लागत नव्हता, एवढ्याची बेजारी केली महाराज.
आईजीच्या तिसर देणे दुर्गंध निर्भुजली घ्राणे राक्षसी धाकत निज प्राणे मागे राहणे धड नाही.
तिच्या असणारा हे वाकड्याचा, तिच्या असणारा जे असणारा याची असणारी घाण सुगंध असणारा इतका बेकार घाण सुटली महाराज. सुगंध येण्याची घाण सुटली आणि तिथं राक्षीण म्हणली वाचून सुद्धा माझा उपयोग नाही, इथं जगून सुद्धा उपयोग नाही. म्हणली आता वाचायचं तरी कशाला, एवढी घाण किती गाण माझ्या मुखात यायली म्हणली, याचा अंत लागाना, अशा प्रकारचा विचार मनामध्ये करायला लागली.
दीर्घ देता पैव कार्य उच्चाले मुखा भीतरी क्रोंचा धरणी करी ओढी बाहेरी अति कष्टे.
तरी वा वा वा. अदुगरच कष्ट, अदुगरच विचार करीत होती, मी आता काय करू, कसं करू म्हणत म्हणतच हनुमानजीचं शेपूट आलं मारा तोंडा पुढं, तोंडा पुढं आलं, नाकामध्ये घुटलं, जिकडं तिकडं असणार त्रास देऊ लागलं. कोणच्या असणारी तळमळ तळमळ, किती तळमळ करू लागली, हिचा अंत लागाना, अशा प्रकारची तळमळ कोणच्या करीत आहे.
ओढ ओढा गे झड करिये ओढी ती दहा विसनारी तवती ओढ ना तिळ भर्ये शतसहस्त्री ओढिता.
वा हो वा. अशा ठिकाणी त्या ठिकाणी कोणच्या बेजार आहे, परेशानीत आहे म्हणून असणाऱ्या आपल्या रक्षिणी होत्या, त्यांनी म्हणले जरा इकडे या, हे लय वाढायचं बघा. ज्यावेळेस एक वडा लागली, दुसरी वडा आली, तिसरी वडा आली, सगळ्याच वडाल्या, पण शेपूट वडाला गेलं वरात. इतकी परेशानी त्या शेपटानं हनुमानजीच्या लावली, किती लावली, कशी लावली, बोला महाराज.
14 सहस्र राक्षसी श्रेष्ठ ओढिता ती अति उद्भट तरी पुच्याचा नवे शेवट फुगले पोट क्रौंचाचे.
वा त्या ठिकाणी सर्वची सर्व राक्षिणी असणाऱ्या हजारावर गणित केलं तरी एवढ्या असणाऱ्या सर्वची सर्व आल्या, सगळ्यांनी धरलं, शेपूट वडायला लागल्या, पण शेपूट काही वडाना. पण इकडं या कोणत्याच पोट फुगलं, मराय लागली, मरायच्या ठिकाणावर आली, जीव जातो का काय असं तिला वाटायला लागलं की मरा.
पहिले सामान्य दिशे वानर उदरी वाढले अति थोर नलबे पुच्याचा परपार यर शरीरा कोण जाणे.
वा त्या ठिकाणी कोणत्या म्हणू लागली, अगोदर बघितलं होता लय लहान दिसलं ना, बारीक होत, पण आता एवढं मोठं झालंय, एवढं ह्याचं शेपूट लांबलंय आणि एवढं माझं पोट फुगलंय, इतकी बेजारी, एवढा परेशानी ह्या वानराने माझी लावली, अशी कोणत्या म्हणती.
आई जीचे भागे तू थोर उमव म्हणे उन्मळले वानर येरवी करीते हे संहार ओढ समग्र समयोगे.
वा सर्व असणारे सर्वची सर्व राक्षिणी होत्या, म्हणले हे वानर एवढं मोठं असणार, मोठंची मोठं पोटलंय म्हणले, एवढं असणार लांबलंय, याला सगळे जण मिळून वडा आणि वडून याला असणार बाहेर काढा. अशा प्रकारच्या सगळ्याची सगळ्या राक्षिणी त्या कोणत्या जवळ समोरासमोर पुढं बोलत आहेत महाराज, बोला.
14 सहस्र निशाचरी उच्च ओढी ती बडे भारी काळी जगे वनिया करियो निघे.
वा
बाहेरी हनुमंत.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. सर्वांनी धरला आणि राक्षीने धरला आणि वडायला लागल्या. किती वडायला महाराज, जेवढं वडायला सुरुवात केलं ना एवढ्यामध्ये हनुमानजीने काय केलं, त्या कोणत्याच काळीज असणार हातामध्ये असणार घेतलं, बाहेर निघाले.
काळी जगी काळी जाऊ पडिता समोळी कोणचे निधी दली आरोळी आदळली या भूतळी प्राण तत्काळी सांडिला.
वा. आरोळी. ज्यावेळेस त्या असणाऱ्या काळीत कोणत्याच हनुमानजीनं ज्यावेळेस हातामध्ये घेतलं आणि बाहेर उडी घेतली त्यावेळेस हिच्या मनामध्ये काय साधं दुःख झालं असेल का, एवढा त्रास झाला, गडबड गडबड लोळली, मोठ्या नारोळी दिली, मोठ्या आरडली आणि खाली प्रतेवर आपला देह धाड टाकून दिला.
क्रोंचेचे गजरे भारी निघा निदा उठीला गिरी कंदरी तेने निकुंबळ थरारी लंके बाजारी भूकंप.
ज्यावेळेस ही कोणत्या नावाची राक्षण ज्यावेळेस प्रतेवर पडली, काही बारीक सारीक नव्हती महाराज, ही प्रतेवर पडल्याबरोबर धनाना आवाज झाला, असा आवाज झाला आणि आवाज झाल्यानंतर निकुंबळेला आवाज ऐकू गेला. निकुंबळा सुद्धा हादरली. लंकेमध्ये दन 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 करू लागलं, जसा भूकंप खिलारीला झाला आणि खिलारीला भूकंप झाला होता, इकडे बीड जिल्हा उगत धक्का बसला होता, तिकडे तिकडे खळखळ खळखळ वाजत होतं महाराज. अशी अवस्था त्या ठिकाणी लंकेमध्ये होऊ लागली.
14 सहस्र निशाचर्या कळवणी पूज्य करिये जुगारील्या पैसागरी नेल्या जलचारी भक्षार्थ.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल.